Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
बौद्ध समाजाच्या जागेत अंगणवाडीचे अनधिकृत बांधकाम कामास विरोध करणाऱ्या बौद्ध तरुणांना लोकप्रतिनिधींच्या नावाने धमक्या, मंदेश मोरे यांचे स्पष्टीकरण. माणगाव तालुक्यातील साई बौद्धवाडी लगत बौद्धवाडीच्या मालकीचे 14 गुंठे जागा असून ही जागा बौद्धवाडीतील लोकांनी सरकारी मोजणी करून मोजून घेतली असून या बौद्ध समाजाच्या मालकीच्या जागेत जोर जबरदस्तीने लोकप्रतिनिधींचा धाक दाखवून या ग्रामपंचायतमधील उपसरपंच यांनी अंगणवाडीच्या इमारतीचे बांधकाम ठेकेदाराकडून चालू केले असल्याचे साई बौद्ध विकास मंडळाचे सदस्य तसेच माणगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते मंदेश मोरे यांनी शुक्रवार दिनांक 29 मार्च 2024 रोजी साई बौद्ध विकास मंडळाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. तसेच त्यांनी पुढे सांगितले की या बांधकामाविषयी साई बौद्ध वाडीतील ग्रामस्थांनी माणगाव पोलीस ठाणे येथे लेखी तक्रारी देखील केल्या आहेत, परंतु त्याचा काही परिणाम या बांधकामावर झाला नसल्याचे उपस्थित बौद्धवाडीतील महिलांकडून देखील सांगण्यात आले आहे. तसेच बौद्धवाडीतील नागरिकांनी साई ग्रामपंचायतीला लेखी पत्र देऊन माहिती मागवली असता ग्रामपंचायतीने लेखी पत्र देऊन सांगितले की या साई बौद्धवाडीत चालू असलेल्या अंगणवाडी इमारतीच्या बांधकामाबाबतचा कोणताही ठराव आमच्या दप्तरी नसल्याचे सांगितले. यावेळी साई ग्रामपंचायत सरपंच हवाबी राहटविलकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी बोलताना सांगितले की या कामाची वर्क ऑर्डर जिल्हा परिषदेमधून CEO यांनी दिली असून मला या कामाविषयी काहीही माहिती नाही. हे काम कधी व कुठे चालू आहे, त्याचा नारळ कोणी फोडला ते देखील मला माहीत नाही. साई बौद्ध विकास मंडळाने मुख्य कार्यकारी अधिकारी अलिबाग यांसह गटविकास अधिकारी पंचायत समिती माणगाव यांना देखील साई बौद्ध समाजाच्या जागेमध्ये अनधिकृत बांधकाम चालू असून ते बंद करण्यात यावे याविषयी तक्रार दिली असता त्यांची दखल सुद्धा या अधिकाऱ्यांनी घेतली नाही. उलट मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या कामाचे मोजमाप घेण्यास माणगाव पंचायत समितीचे अभियंता 12 पत्रे यांना पाठवून साई बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. यावेळी साई बौद्धवाडीतील ग्रामस्थ महिला यांनी या कामाला मोठ्या प्रमाणात विरोध केला असून आता आम्ही हे काम होऊ देणार नाही, आंदोलन उपोषण करू, तसेच काम करणारा ठेकेदार हा जर का ऐकत नसेल तर त्याच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार विरोधी प्रतिबंधात्मक कारवाई करून, परंतु आता कोणत्याही परिस्थितीत काम ठेकेदाराला करून देणार नसल्याचे त्यांनी शेवटी सांगितले. यावेळी साई बौद्ध विकास मंडळाचे उपाध्यक्ष मंगेश मोरे, सेक्रेटरी मंदार मोरे, खजिनदार प्रफुल्ल मोरे, माजी अध्यक्ष जनार्दन पवार, सामाजिक कार्यकर्ते मंदेश मोरे, ॲडव्होकेट जयेश पवार आदींसह साई बौद्ध विकास मंडळाचे सर्व सभासद, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने पत्रकार परिषदेवेळी उपस्थित होते. संपूर्ण रायगड जिल्ह्यातील अनेक तालुक्यात बौद्ध समाजाच्या अधिकृत मालमत्तेवर हुकुमशाही व दडपशाही करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालले असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी सदर गंभीर विषयाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा बौद्ध समाज बांधवांचा संयम सुटून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तर याकडे प्रशासनाने वेळीच लक्ष दिले पाहिजे, असा सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे.
नमस्कार. आपण ह्या ज्या आज या जागेमध्ये उभे आहोत, ही संपूर्ण जागा बौद्ध समाजाच्या मालकीची आहे आणि बौद्ध समाजाच्या मालकीची जागा असताना ह्या ठिकाणी जी माझ्या पाठीमागं जी वास्तू उभी केलेली आहे, हे अंगणवाडीचं या ठिकाणी बांधकाम चालू केलेलं आहे. आणि अंगणवाडीचं बांधकाम चालू असताना ह्या समाजाच्या कोणत्याही आमच्या एकही कार्यकर्त्यांची किंवा समाजाच्या कुठल्याही लोकांशी संपर्क न साधता या ठिकाणी जोर जबरदस्तीने हे जे बांधकाम ह्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि हे बांधकाम उभं करत असताना आम्ही विचारणा केली गेली की बाबा, हे तुम्ही या ठिकाणी जे बांधकाम चालू केलेलं आहे हे कशा पद्धतीने तुम्ही काम चालू केलेलं आहे अंगणवाडीचं? तर या ठिकाणी उपसरपंच यांनी आमच्या गावचे जे अध्यक्ष आहेत यांना शिवीगाळ करून, उपाध्यक्षांना शिवीगाळ करून, या ठिकाणी जोर जबरदस्तीने सरपंचांचा धाक दाखवून, ग्रामपंचायतीचा धाक दाखवून की मी उपसरपंच आहे, मी काम चालू करणार, कोण काम बंद करणार मला बघायचं आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी दादागिरी करून या ठिकाणी अनधिकृतपणाने आमच्या समाजाच्या जागेमध्ये ही अंगणवाडी बांधत आहेत. ही अंगणवाडी साई बौद्ध विकास मंडळासाठी आलेली नसताना ही अंगणवाडी ही मराठासाठी आलेली आहे आणि मराठीसाठी आलेली असतानासुद्धा अंगणवाडी हिची वर्क ऑर्डर सातत्याने बदलून ह्या ठिकाणी त्यांनी साई पंचक्रोशी म्हणून वर्क ऑर्डरवरती नाव टाकून ह्या ठिकाणी हे काम चालू केलेलं आहे. आणि ह्या संपूर्ण कामाला आमच्या बौद्ध समाजाचा विरोध आहे आणि हे काम बंद झालं पाहिजे म्हणून आम्ही प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना भेटून, BDOंना भेटून, सरपंचांशी संपर्क करत असतानासुद्धा हे काम बंद होत नाही. सातत्याने आम्हाला इथले असलेले जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी उपसरपंच आहेत हे आम्हाला धमकवत आहेत की आम्ही आमच्या इथल्या विधानसभेचे लोकप्रतिनिधी आदितीताई असतील किंवा लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब ह्याची वारंवार आम्हाला धमकी देत आहेत. आमचा समाज हा फार गरीब समाज आहे आणि ह्या गरीब समाजाला हे लोक दाबण्याचा प्रयत्न करून आमच्यावरती जोर जबरदस्ती करून हे गिळंकृत करण्याचं काम एकंदरीत समाजाचे जागेचं करत आहेत. मला असं वाटतं ह्या ठिकाणी ह्यांचा कोणता तरी वेगळाच डावपेच चाललेला आहे. तर ह्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर हे आणू इच्छितो की कृपया करून असा अन्याय आमच्यावरती झाला नाही पाहिजे, आमच्या समाजाला न्याय दिला पाहिजे. आमची समाजाची जी जागा आहे ही समाजाची जागा आमची जशाच तशी आमच्या ताब्यात मिळाली पाहिजे, ही मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध.
बांधकाम केलेले आम्हाला माहिती नाही ना, आम्हाला सांगितलेलं पण नाही.
आम्हाला काय माहितीच नाही हे बांधकाम होतंय की नाही होतंय.
मीटिंगमध्ये ठरलं गेलं होतं तिथं जागा, तिथं तुम्ही अंगणवाडी बांधायची नाही अशी गावकी भावकीने, मुंबईच्या पण भावकीने सांगितलेलं होतं. तरी पण ह्या लोकांनी जोर जबरदस्तीने बांधली. अजून द्यायचं ही गावकीची जागा आहे. गावकीच्या जाग्यामध्ये जर तुम्ही जर अशी जर जबरदस्तीने कुठली कामं करीत असाल तर करून देणार नाही आम्ही लोक.